शाळा पूर्व तयारी, शास्त्रीनगर मराठी शाळा या मेळाव्यामध्ये प्रवेश. ही जी बालवाडी सिनियर यातली जी मुलं पहिलीला जाणार आहेत ते पालक आपल्या समोर उभे आहेत. हा ताई जरा एक मिनटं. मेळाव्यात प्रवेश म्हणजे या ठिकाणी याची उंची तपासली जाईल. हा स्टॉल क्रमांक 1, हे निघालं, हे लावून घ्या. स्टॉल क्रमांक 1 नोंदणी कक्ष. स्टॉल क्रमांक 2 शारीरिक विकास. स्टॉल क्रमांक 3 बौद्धिक विकास. स्टॉल क्रमांक 4 सामाजिक आणि भावनात्मक विकास. स्टॉल क्रमांक 5 भाषा विकास. स्टॉल क्रमांक 6 गणनपूर्व तयारी. स्टॉल क्रमांक 7 पालकांना शाळापूर्व तयारी साहित्य वाटप. आणि सर्वात शेवटी त्या विद्यार्थ्यांबरोबर आहे सेल्फी पॉईंट. तर अशा पद्धतीनं हे नियोजन झालेलं आहे. आता थोड्याच वेळामध्ये बैठक व्यवस्था. लताताई, पहिल्या टेबलवर कोण बसणार? लता. दोन टेबलवर 1 आणि 2 तुम्ही बघाल का? 3 आणि 4. हा, क्या बात है, बहुत बढ़िया.
सर, 3 आणि 4 मी बघते दोन टेबल.
चला, कमी वेळामध्ये सुरुवात.